चला तर आज बघूया माझे गाव आणि माझ्या गावात साजरी होणारा राष्ट्रीय सण. सकाळी 6-6:30पर्यंत सर्व विद्यार्थी जमतात. गावातील माजी विद्यार्थी सजावटीला मदत करतात. गावातील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालक ह्या ठिकाणी जमतात. शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांची छान अशी तयारी करून देतात कार्यक्रम सुरू होण्याआधी. ह्या दिवशी वातावरण एकदम आनंदमयी आणि राष्ट्रीय सण साजरा करायचा म्हटला तर खूप उत्साह असतो. सर्वांची तयारी झाल्यानंतर मग गावात मिरवणुकीसाठी मुलं तयार असतात. योग्य पद्धतीने लाईन करून सर्व मुले सर्वप्रथम ग्रामपंचायतजवळ एकत्रित होतात. गावातील एका ग्रामपंचायत सदस्याला या ठिकाणी झेंडा फडकवण्याचा मान भेटतो. ग्रामपंचायत नंतर गावात होळी मैदानात असलेल्या सोसायटीजवळ झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम होतो. इथेही सोसायटीच्या एका सदस्याला झेंडा फडकवण्याचा मान असतो. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो की गावात 3 ठिकाणी झेंडा फडकवला जातो. आणि मग पूर्ण गावात भारत माता की जय असे नारे देत विद्यार्थी एक चक्कर लावतात. आणि मग सर्वात शेवट गावातील जीप शाळेमध्ये झेंडा फडकवला जातो. यावेळी इथे सरकारी ऑफिसरला झेंडा फडकवण्याचा मान भेटला. याआधी माझे आजोबा होते तेव्हा त्यांनाच मान भेटत होता, कारण ते गावाचे वृक्षवल्ली होते. राष्ट्रगीत होते आणि मग त्यानंतर काही सूचना असल्या तर त्या दिल्या जातात. विद्यार्थ्यांना खाली बसवून आणि मग त्यांना अल्पाहार दिला जातो. अल्पाहारामध्ये त्यांना चॉकलेट, बिस्किट हे वस्तू दिल्या जातात. विद्यार्थ्यांना दोनच राष्ट्रीय सण असतात जे की शाळेमध्ये सेलिब्रेट केले जातात. मध्ये मध्ये तर फोटो घ्यायला चालूच असतात, पण शेवटी एक ग्रुप फोटो म्हणून ग्रुप फोटो घेतला जातो. ही आहे आमच्या गावाची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुसखेडा. पहिली ते चौथी मी सुद्धा याच शाळेमध्ये शिकलो आहे. आधी ही स्कूल सातवीपर्यंत होती, बट काही कारणामुळे ती चौथीपर्यंतच केली गेली आहे. विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटून झाल्यानंतर मग गावातील लोकांना त्या दिल्या जातात. त्यात आम्हीही आमचे हात पुढे केले आणि चॉकलेट घेतल्या.
अशा पद्धतीने गावात 1 ते 2 तासात हा राष्ट्रीय सण म्हणजेच ध्वजावंदनाचा कार्यक्रम होतो. गावातील पुरुष मंडळी आणि विद्यार्थी ह्या कार्यक्रमाला आवर्जून येतात. मला ह्यावेळी सुट्टी असल्याकारणाने मी सुद्धा हा सण गावात साजरी करू. हे बघू शकतो आपण शाळेतील क्लासरूम आणि माजी विद्यार्थी जे की कार्यक्रमाला खूप मदत करतात. जय हिंद, भारत माता की जय.